नमस्कार, Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो तेरला. हे आपण इकडं प पाहू शकतो की तेर नदीचं किती ओव्हरफुल झालेलं आहे आणि हे पाणी बघा इथे याच्यातून ह्या पूर्ण ते धरणाचे दरवाजे उघडलेले आहेत आणि इथं पाहत आहोत आपण पर्यटक इथं बघायला आले. परवा दिवसाचे परवा दिवशी जो मोठा पाऊस झाला त्या पावसाने आणि हे नदीचं पात्र अगदी तुडुंब भरत आहे. आपण बघत होतो लांबपर्यंत पार तिथं प- पाहू शकतो. हे हे पाणी आपण बघू शकतो. आपण धाराशिवून ढोकीला येताना अ, रुई नदी आहे, तिथे एक अ, बारका एक अ, हे आहे आपला तो पूल आहे, त्या पुलाखालून हे पाणी इकडं आलेलं आहे. सरासरी हे पाणी जवळपास इथं आपण वाशीहून इकडे येते, इतक्या लांब येते. आता हे तेरपासून हे इथं खा खाली चाललेलं आहे, आपण इथं पाहू शकतो. इथं जर पाणी पाहिलं आपण तर बघू पूर्ण दरवाजे धरणाचे उघडलेले आहेत आणि पाण्याचा आवाजामुळे माझा थोडा आवाज एखाद्या वेळेस कमी येत आहे. आता आपण हा जो लोखंडी पूल आहे त्या मध्यभागी आलेलो आहोत. सरासरी आपण विचार केला तर एक ते दोन किलोमीटर हा लोखंडी पूल आहे. आपण पाहू शकतो ह्या कडाला तो पार आहे पर्यंत निसर्गाचा अद्भुत असा नजारा. पाण्याचा प्रवाह एवढा मोठा आहे की आता आपण तिथं जो प- प- पूल आहे तिथं आपण जाणार आहोत. तिथं आपण इथं अ, पाहू शकतो. आता आपण तिथं त्या लोखंडी अ, जी प पूल आहे तिथं गेलो होतो, जिथून पाणी ही होते. तर आपण या अ, ह्याच्याकडे आलो आहोत की जे बारका पूल, मोठा पूल. आता आपण जे इथं प- पाहत आहोत हा हा एकदम जुना पूल होता. परत त्यानंतर शासनाने हा पूल बांधला. तरी पण पाहू शकतो ह्या पुलाच्या जवळपास दहा फुटच पाणी खाली आहे. केव्हाही पाणी असं पुलाला त- चिपकू शकते. आपण ह्या नजर पाहू शकतो आणि त्याचा क्लोज करून बघू आपण. हो का, धरणाचे संपूर्ण दरवाजे उघडलेले आहेत. पाण्याचा स्रोत आपण इथं प- पाहू शकतो आणि इकडून हो का हे पाणी आता आपण थोडं हे करू.
पाणी इथून ख- खाली चाललेले आहे, ते पाहू शकतो. हो काही ते पाणी इकडं खाली चाललेले आहे. म्हणजे महत्त्वाची मागणी ही आहे की हा जो पूल आहे जवळपास इथून मी उभारलो तिथून दहा ते वीस फूट वरी पाहिजे, कारण पाण्याचा स्रोत वाढले त्या प- त्यावेळेस तशी परिस्थिती म्हणून तो बारका होता, कमी पडला. आता हा बांधला, पण हा सुद्धा पूल अ, बारका पडत आहे. आपण पाहू शकतो की किती पाणी, तो काही पाणी आता आपण इकडून जाऊन दाखवू आपण इथं. हो का, हा पूल, आता पुलाच्या तिथं आपण उभारलेलो आहोत आणि पुलाच्या किती जवळून पाणी आपण इथं अ, प- पाहू शकतो. हो का, पाण्याचा प्रवाह दहा फूट फक्त पाणी वरी आहे. काल तर पाणी इथं चि- चिटकलेलं होतं आणि आज सुद्धा पाण्याची तीव्रता आपण इथं प- पाहू शकतो की शासनाने ह्याचा विचार करावा. हा ह्या पुलाची उंची वाढवणे गरजेचे आहे, कारण अ, ज्यावेळेस पाणी रस्त्यावर येते त्यावेळेस शासन वाहतूक अ, प- बंद करते. काही रस्ता आहे पण ही केव्हाही पाणी इथे येऊ शकते. आता सुद्धा पाऊस होता, ढोकी ते पार गोवर्धनवाडीपर्यंत अलीकडे पाऊस नाही. आता सुद्धा बारीक पाऊस यायलेला आहे, पण अ, अजून काही सांगू शकत नाही, कारण जवळपास अजून दीड महिने अ, पावसाळा आहे. तो का हा नजारा पाहू शकतो आपण. आपण अ, आता अजून एकदम क्लोज कॅमेरा इथे घेतलेला आहे. हो का, पाण्याचा मोठा आवाज आहे, माझा सुद्धा आवाज कमी येत असेल तर अ, प्रेक्षकांनी म- थोडं माफ करावे, कारण पाण्याचा प्रवाह भरपूर आहे. आता आपण जवळून दाखवत आहोत इथं. हो का, हा जुना पूल तर काय विशेष मिटला, म्हणजे एक पुलाच्या एकदम वरून पाणी वाहत. हा मोठा पूल सुद्धा भविष्यात कमी पडण्याची शक्यता आहे. हो का, इकडून आपण आता त्या साईडनं, आता डाव्या साईडने पूल दाखवत आहोत आपण. हो का, हा पूल, हो का, पुलाच्या किती जवळ पाणी आहे. हो का? हो का. आपण असा जर विचार बघितला असा तर धन्यवाद. तेरहून साप्ताहिक Santgorobakakasamachar न्यूज चॅनलचा कृष्णा लोमटे. तो का अजून एकदा नजारा एवढा आहे की निसर्गाचा हा नजारा आहे, निसर्गरम्य. का वरी सुद्धा आभाळ अजून आलेले आहे. हो का?